नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांसाठी आता आपला मित्र Uday lad घेऊन आलाय अद्भुत व्हिडिओ. व्हिडिओ पाहणाऱ्या सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनल Sheti Mitra करतो आता मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, आपण सर्वांनी थंबनेल पाहितलं आणि आपण सर्वांनी टायटल सुद्धा वाचले. सामान्य कांदा उत्पादक शेतकरी मित्रांच्या मनातील सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा या ठिकाणी सवाल आहे की अखेर कधीपासून सुरू होणार आता बांगलादेशची रेकॉर्ड तोड कांदा खरेदी. सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा सवाल की अखेर कधीपासून सुरू होणार आता बांगलादेशची रेकॉर्ड तोड कांदा खरेदी. ज्या पद्धतीनं हा सवाल तुमच्या मनात निर्माण झालाय त्याच पद्धतीनं हा सवाल माझ्या सुद्धा मनात उपस्थित झालाय. चांद्यापासून बांध्यापर्यंतचा सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधव आजच्या कंडिशनला हाच प्रश्न विचारायला लागलाय की अखेर कधीपासून सुरू होणार आता बांगलादेशची रेकॉर्ड तोड कांदा खरेदी. आणि बांगलादेशची रेकॉर्ड तोड कांदा खरेदी सुरू झाल्यानंतर याचा देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याच्या दरावरती कधीपासून परिणाम सुरू होईल आणि सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न म्हणजे अखेर कधीपासून देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याच्या बाजारभावात येऊ शकेल या ठिकाणी रेकॉर्ड तोड तेजी. जर आपल्यासारख्या सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांना या प्रश्नाचं जाणून घ्यायचं असेल या ठिकाणी सविस्तर आणि अचूक उत्तर, तर मला वाटतंय आता आपण सर्वांनी हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहायला हवा. महत्त्वाची बाब म्हणजे हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जिथं आपल्याला आवडल्यासारखा वाटेल तिथं लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर व्हिडिओला शेअर करा. मला आजवर हे समजलं नाही की आपण सर्वजण व्हिडिओला लाईक करतात, शेअर करतात, पण अनावधानानं चॅनलला सबस्क्राईब करायचं विसरतात. अशा परिस्थितीमध्ये सामान्य कास्तकार बांधवांना मी हात जोडून मनापासून कळकळीची विनंती करतो की आपल्या सर्वांसाठी मी फार मेहनतीने व्हिडिओ तयार करून आपल्यापर्यंत पोहोचवत असतो आणि म्हणून आपण सर्वांनी कुठेतरी माझीही मेहनत बघून जरूर चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला या ठिकाणी ऑल करून घ्यायला हवं. जर आपण सर्वांनी असं केलं तर आम्हाला नवीन व्हिडिओ तयार करण्यासाठी प्रोत्साहन मिळते आणि दुसरीकडे चॅनलला सबस्क्राईब केल्यामुळे आपल्या सर्वांना सातत्यानं नवनवीन व्हिडिओज अपडेटेड स्वरूपात बघावयास मिळत राहतात. याच्यामुळे सामान्य कास्तकार बांधवांना पुन्हा एकदा विनंती करतो की जरूर चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला या ठिकाणी ऑल करून घ्यायचं.
सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांच्या मनातील सध्याच्या घडीचा हा लाख मोलाचा सवाल आहे की अखेर कधीपासून सुरू होणार आता बांगलादेशची रेकॉर्ड तोड कांदा खरेदी. आणि सध्याच्या कंडिशनला हा प्रश्न उपस्थित कशामुळे झालाय, तर आपल्या सर्वांना माहीत आहे की सध्याच्या कंडिशनला देशांतर्गत बाजारामध्ये जो कांद्याचा भाव आहे तो शंभर टक्के दबावात आहे. दबावात असण्यामागचं सर्वात महत्त्वाचं कारण बांगलादेश आहे. अशा परिस्थितीमध्ये तुमच्या मनात उत्पन्न झालेल्या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाचं उत्तर जाणून घेऊयात की अखेर कधीपासून सुरू होणार आता बांगलादेशची रेकॉर्ड तोड कांदा खरेदी आणि याच्यामुळे अखेर कधीपासून देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याच्या बाजारभावात येऊ शकते रेकॉर्ड तोड तेजी. सध्याच्या कंडिशनला बघितलं तर देशांतर्गत बाजारामध्ये जो कांद्याचा भाव आहे तो सध्याच्या कंडिशनला चौदाशे ते पंधराशे रुपये प्रति क्विंटलच्या आसपास आहे. आपल्या सर्वांना माहीत आहे की आणखीन बांगलादेशची कांदा खरेदी सुरू न झाल्यामुळे देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याचा बाजारभाव हा दबावात आहे. मग अशा परिस्थितीमध्ये सामान्य कास्तकार बांधवांना प्रश्न पडला की अखेर कधीपासून सुरू होणार मग बांगलादेशची कांदा खरेदी. आणि याला जोडून आणखी प्रश्न की बाबा हे पण सांगा की यंदाच्या वर्षी बांगलादेशची कांदा खरेदी अखेर सुरू होणार आहे अथवा नाही. चला मित्रांनो, आपल्याला सगळं आता सविस्तर या ठिकाणी समजावून सांगतो. सध्याच्या कंडिशनला बघितलं तर बांगलादेशची कांदा खरेदी सुरू आहे का, तर बांगलादेशची कांदा खरेदी अजिबात या ठिकाणी सुरू नाही. मग भारताचा कांदा बांगलादेशला जातोय का नाही, तर लक्षात घ्या, कांदा खरेदी सुरू नाही म्हटलं बांगलादेशचा कांदा जाणार नाही. पण बांगलादेशला कांदा जाणार नाही असं जरी म्हणलं तरी सध्या भारताचा कांदा बांगलादेशला छुप्या मार्गाने पोहोचतोय. म्हणजे मागच्या एका महिन्यापासून त्यांची जी गरज आहे, रिक्वायरमेंट, ती भागत आहे. पण आत्ताच्या कंडिशनला बांगलादेशमध्ये कांद्याचा वापर वाढलाय आणि कांद्याचा साठा फार घटलाय. याच्यामुळं बांगलादेश सरकारला छुप्या मार्गाने येणारा कांदा जास्त काळ दिलासा देऊ शकत नाही असा खुलासा तज्ज्ञांचा आलाय. म्हणून या ठिकाणी भविष्याचा विचार केला तर कांद्याची मागणी आणि कांद्याचा पुरवठा याच्यामध्ये बांगलादेशमध्ये कसल्याही प्रकारचा ताळमेळ नाही आणि याच्यामुळे महागाईला रोखण्यासाठी बांगलादेशला पुढील चार ते आठ दिवसात कांदा खरेदी केल्याशिवाय गत्यंतर नाही. पण प्रॉब्लेम कुठे की तिथं दोन मिनिस्ट्रीज आहेत, एक कन्झ्युमर अफेअर मिनिस्ट्री आणि दुसरी कॉमर्स मिनिस्ट्री. तर कन्झ्युमर अफेअर्स मिनिस्ट्रीनं मागच त्यांना परवानगी दिली की तुम्ही कांदा खरेदी करा, पण आणखीन कॉमर्स मिनिस्ट्रीनं त्यांना परवानगी दिली नाही आणि म्हणून कुठंतरी घोडं अडले असं म्हणायला हरकत नाही. परंतु चार आठ दिवसात हा तिढा सॉल्व्ह होईल आणि वीस ऑगस्टपर्यंत बांगलादेशची कांदा खरेदी सुरू होऊ शकते. असं घडलं तर एकतीस ऑगस्टपर्यंत कांद्याच्या बाजारभावात तेजी येऊन कांदा सुरुवातीला दोन हजार त्यानंतर पंचवीसशे पारसुद्धा जाताना दिसू शकतो.
अशा परिस्थितीमध्ये मग आपण कांदा विक्री करण्याचा विचार करत असाल तर कशा पद्धतीनं करायची की जर कांद्याचा भाव दोन हजार पल्ल्याड गेला की तिथून प्र प्रत्येक तेजीमध्ये आपल्याला टप्प्याटप्प्यानं कांदा विक्री करायची, ज्यामुळे आपल्या सर्वांचा या ठिकाणी होईल खूप खूप फायदा. भविष्यात देशांतर्गत बाजारामध्ये आता कांद्याचा बाजारभाव हा कसा राहणार याच्याबद्दल अधिक वाचूक माहिती जाणून घेण्यासाठी पाहत राहा आवडतं युट्यूब चॅनल Sheti Mitra. व्हिडिओ आपल्याला आवडला म्हणून लाईक करा, जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा. एकदा चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल ऑल करा, याच्यामुळे प्रत्येक व्हिडिओ आपल्या सर्वांना मिळत राहतो इथं सतत. मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओ मी आपला मित्र उदय आपल्या सर्वांना आवडतं युट्यूब चॅनल Sheti Mitra मिळत राहील. तो सर्व शेतकरी मित्रांच्या आजच्या व्हिडिओत व्यक्त करतो मनापासून खूप खूप आभार.